ऐका लक्ष, शबरीनं पायावर डोकं टेकवलं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जवळ बसवलं खाली, शबरी शेजारी बसली. अण्णा अण्णा हे फार
नाथ तेरे दर्शन की प्यासी मैं अबला एक नारी हूँ.
नाथ तेरे दर्शन की प्यासी मैं अबला एक नारी हूँ.
दर्शन बिन दो नैना तरसे सुन लो बहुत दुखारी हूँ.
दर्शन बिन दो नैना तरसे सुन लो बहुत दुखारी हूँ.
हीरा रूप में दर्शन दे दो,
हीरा रूप में दर्शन दे दो, नजरिया.
अरे डालो एक
रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया. रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया.
ऐका ऐका अण्णा, आता तिथं आलो का? शबरी काय म्हणली माहित आहे ताई? शबरी म्हणली, असे दोन हात ठेवले बरं का, आणि काय म्हणते माहित आहे? राघव अपने पैरों को मेरे हाथ पर रखो. आज विसरून गेले अण्णा, ती ऐंशी वर्षाच्या उठलीच नाही, सकाळी जागच आली नाही, सामान आणलं नाही, पूजेला काहीच नाही, पाणी नाही, काही. असं हात ठेवले आणि म्हणले याच्यावर पाय ठेव ना. तो म्हणला माँ मैं पराई स्त्री को स्पर्श नहीं करता हूं. शबरी काय म्हणले माहित आहे? सोलह वर्ष की थी तब से तेरे नाम की रट लगाए बैठी हूं, एक बार हाथ पर पैर रख देगा तेरे बाप का क्या जाएगा. भक्ती सुखे जे मातले ते कळी काळा शूर झाले. हात ठेवले खाली, पायावर हातावर ठेव- आई वहिनी ऐका ना, शिंदे काका कायच पूजेला सामान नाही हो, डोक्यावर पायावर डोकं ठेवलं, डोळ्यातून गंगा वाहत राहिली. एक वाक्य बोलू, एक बोलू ताई, ज्या वेळेला डोळ्यातून अश्रू वाहतात ना अध्यात्माच्या भूमिकेमध्ये, शुद्ध प्रेमाच्या भूमिकेमध्ये, तेव्हा समजायचं आत बसलेला जो प्रिय प्रियतम सद्गुरू आहे ना त्याचा अभिषेक व्हायला लागला.
महबूब की हर चीज महबूब होती. आएंगे जब रघुराई तो आसन पे बिठाओगे, मीठे मीठे बेर अपने
हाथों से खिलाओगे. आएंगे जब रघुराई तो आसन पे बिठाओगे.
जय श्री राम.
मीठे पैर अपने हाथों से आओगे.
साथ साथ लक्ष्मण जी का दर्शन होगा.
शबरी के कुटिया का पावन होगा, आज मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा.
टाळी टाळी वाजवा, एकदा हात वर करा सगळे. बोलो शंकर भगवान की जय. बोलो शंकर भगवान की जय. श्री राम.
त्यांची पूजा झाली. भाऊ ऐका ना, त्यांना जेवायला घालायचं. रोहन, त्यांना बोरं खाऊ घातले. कोणाला बोला ना? शबरीला. काय खाऊ घातलं? शबरीला. हा, रामाला बोरं खाऊ घातलं. आणि आता राम म्हणायचे मैं जाऊं. शबरी काय म्हणायचे?
जरा देर ठहरो राम, अरे तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है.
अभी हमने जी भर के देखा नहीं है.
जरा देर ठहरो राम, जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है.
अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है.
बोलिए सियावर रामचंद्र की, बोले शबरी माता की.
नवविधा भक्तीचं दान दिलं त्यांना. पहिली भक्ती संतांचा सहवास, दुसरी भक्ती कथेमध्ये आवड, तिसरी भक्ती गुरुपद पंकज सेवा, तिसरी भक्ती अमान, चौथी भगती मम गुण गण करई छोड कपट तजी गान, मंत्र जापा मम दृढ विश्वासा, पंचम भजन सो वेद प्रकाशा, छठदम शील विरति बहु कर्मा, नित्य निरंतर सज्जन धर्मा, सातव सब मोहिमय जग देखा, आठव जथा लाभ संतोषा, नवम सरल सब छल हीना, मोहे भरोसे जीवन जीना. नवविधा भक्तीचं दान दिलं. आणि भाऊ तात्या अण्णा राम म्हणले मी जातो. शबरी काय म्हणले? तेरी प्रतीक्षा में जिया जा सकता था राम, अब नहीं, आधी मी जाणार. आधी कारण संपलं की माणसाने जायला पाहिजे महाराज. वेळ संपली की निघून जायला पाहिजे आणि जाताना हसत जायला पाहिजे.
प्रभू रामचंद्रजीच्या सहवासानं पुनीत झालेली शबरी नवविधा भक्तीचं दान घेऊन नारदाची भेट सांगितली. आणि पुढचं कांड आहे किष्किंधा कांड आहे, अत्यंत छोटं कांड आहे. फक्त हनुमानजीचा प्रवेश करू आणि थांबू, हं? पाच मिनिटात थांबू. उद्याच्याला कथेचा शेवट आहे. पाया पडतो सगळ्यांच्या. येताना काय करायचं म्हणा, सगळेजण ते याच, अजून कोणा कोणाला आणता येते आणा. फक्त एक काम करायचं, प्रत्येकानं दोन मेणबत्त्या घेऊन यायच्या येताना. हे काय करतात, हे पाच सात ताट आहेत तेवढ्यालाच आरती करायला मिळते, तेच ते येते तेच ते आरती करतात. सगळ्यांनी मेणबत्त्या आणायच्या. उद्या आपण महाआरती करणार मेणबत्त्यांना, दिवाळी करून टाकणार गाडेकर परिवारासहित आपण सगळे. आणि ज्यांना नाही आणता येत ते मला सांगा की दोन मेणबत्त्याची आमची कॅपॅसिटी नाही. माणसाने बी आणायचं आणि बायकांनी बी आणायचं. आणि ज्यांच्याकडे नाहीच आणणं व्हायला गडबडीमध्ये, ते परिवार काहीतरी आणून ठेवतील मेणबत्त्या, तेवढ्या त्याच्यात तुम्ही ऍडजस्ट करा.
वेळ संध्याकाळचीच आहे कथेची, संध्याकाळचीच आहे वेळ. काही जणांचं सकाळी
संध्याकाळची नाही नाही सकाळी नाही का, उद्या संध्याकाळचीच वेळ आहे, हेच सकाळी नाही म्हणा, तुमच्याकडे ऊनच लई पडेल, कारण महाआरती संध्याकाळीच ते दीपोत्सव होणार, बरोबर.
काही जणांचं समज सकाळी.
कल तो राम राजा बनेंगे, हा बरोबर. हनुमानजीचा प्रवेश करू, शबरी मातेला परवानगी देऊ आणि आपण पुढचा प्रवास करू. तो हरे रामा रामा राम सीता
राम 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 हरे राम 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 सीता राम राम राम.
हे रामा रामा राम सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम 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 हरे राम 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 सीता राम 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 हरे राम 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 सीता राम राम राम.
ताई हे कांड छोट आहे कोणचं किष्किंधा, पण याच्यात मालक येतात महाराज. हा, त्याच्याशिवाय तर काय खरं आहे. रुद्र मारुती महारुद्र मारुती,
रुद्र मारुती.
जगामध्ये कलियुगात दुसरी साधना नाही महाराज. और देवता चित्तन धरई हनुमत सेई सर्व सुख करई, संकट कटे मिटे सब पीरा जो सुमिरे. चालू आता जय श्रीराम म्हणायचं ना पहिल्यांदा ताकदीनं. हो, अगोदर सांगून घेतो एक दोन मिनिट तुम्हाला कला सांगतो. झाडावर बसलेले हनुमानजी होते, थोडा इको कमी कमी कर म्हणतो. झाडावर बसलेले हनुमानजी होते, लक्ष्मणजी राम असे खाली होते. गोविंद अरे अण्णा बघा ना, राम म्हणले लखन जरा उस बंदर को देखो तो सही, उसने जो लंगोटी पहनी है वो सोने की है. अरे वाह.
एका क्षणात हनुमानानं खाली बघितलं का? अंजनी आईनं त्याला सांगितलं होतं, मी तू मी तुला सोन्याची लंगोटी घालते, पण ही लंगोटी ज्याला दिसल तोच तुझा स्वामी असा. उतरला खाली बघ, जय श्रीराम. इकडे तुम्ही काय करताय? तुम्ही असे सुंदर शरीर आहे, नाजूक शरीर आहे, वनवासात कशाला फिरता? भाऊ इकडे बघा, सगळ्यात पहिला टप्पा सांगला अण्णा. पहिल्या भेटीतच राम काय म्हणले माहिती आहे? सहस्त्र वदन तुम रोजस गावे, अस कही श्रीपती कंठ लगा, तुम मम प्रिय भरत समभाई. तू मला भरतासारखा प्रिय आहेस म्हणून त्याला मिठी मारली. कोणाला? वाघभाऊ कोणाला? हनुमानाला. लक्ष्मण शेजारी होता अण्णा. अण्णा ऐका ना, लक्ष्मण म्हणला काय उपयोग इतके दिवस पक्षात राहून? आले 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 डायरेक्ट तुम्ही म्हणता भरतासारखा प्रिय, मी तुमच्यासोबत इतके दिवस आहे का काय उपयोग? राम म्हणले थोडं थांब, त्याची ताकद तर बघ, त्याची ताकद तर बघ. हनुमानजीच्या समोर असे बसले होते, म्हणजे रामाच्या समोर. माझ्या मित्राला भेटायला जायचं. एकदा एकदा जय श्रीराम म्हणाल, ताकद लावून म्हणाल, थांबा थांबा थांबा, जय श्रीराम म्हणायचं, माझ्या मागं म्हणायचं. तुम्ही जितकी ताकद आहे, पुरुष मंडळी हा मरुस तर जेवतात तुम्ही घरी, बायका मेल्या भाकरी करू करू. राम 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 राम. जय श्रीराम. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में।
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में।
श्री राम जानकी
बैठे हैं मेरे सीने में। श्री राम।
देख ले आके दिल के नगीने में,
देख ले
श्री राम शूटिंग नका करू, एक जणच करा फक्त, बाकीने बंद करा.
तबला तबला तबला.
राम रसिया हूँ मैं, मुझको रस चाहिए.
राम रसिया हूँ मैं, मुझको रस चाहिए.
राम के नाम का मुझको रस चाहिए.
राम के नाम का मुझको रस चाहिए.
सुख मिले सुख मिले
श्री राम जानकी बैठे हैं श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
ते म्हणले भाऊ महाराज फायनल करतो आता, इकडे बघा महत्वाचा विषय. सुग्रीवाच्या समोर दोघ जण चालले ना भाऊ, खांद्यावर घेतलं दोघाला, कोणाला? रामाला लक्ष्मणाला. लक्ष्मण वरी उडल्यावर अण्णा काय म्हणला, माणूस खतरा राव. ते म्हणलं उगं म्हणलो का त्यांना मी तुम मम प्रिय भरत संघात, सोपं काम झालं आपल्याला. आणि सुग्रीवाच्या समोर बसले जाऊन, इकडे ऐका, दोनच मिनिटात ऐका, जास्त वेळ नाही. सुग्रीव म्हणला देवा माझ्याकडे एक काम आहे. भाऊ तू थोडं खाली बस रे, अण्णाला बघतो मी, तू बस. ते दिसले तर ते दिसले तर पुढचं आहे महाराज. माझ्यावर बापासारखं प्रेम करणारं व्यक्तिमत्व आहे. कुठं आलो आपण? सुग्रीव म्हणतो माझं एक काम करता का तात्या? ते म्हणलं काय काम आहे? हे माझी बायको भावाने पळवून नेली, तेवढी मला आणून द्या, तुम्ही थोडी मदत करा. राम म्हणले तुझी तरी कुणी नेली माहिती, आपल्याला आपलाच मिळाला का मग? दोघांची युती झाली. कशी युती झाली? याची बायको त्यांनी मिळवून द्यायची आणि रामाची बायको त्यांनी शोधून द्यायची. दोघांची सेटलमेंट झाली. दुसऱ्या दिवशी वालीच्या घरापाशी गेले आणि वालीच्या घराच्या जवळ गेल्याच्या नंतर फार हळू, म्हणजे आता वालीला जा म्हणले देवलंकारा त्याला बोला. वालीपाशी गेल्याच्या नंतर तो सुग्रीव तिथे गेला आणि सुग्रीव वालीच्या दरवाजासमोर जाऊन म्हणला, अण्णा अण्णा खुर्चीवर बसले.
हा डॉक्टर रडायली नाही का पिल्लू? मी आहे, ए माय मी आहे, इकडे बघ. नाही तिनं माझ्याकडे बघितलं नव्हतं म्हणून तर झालं. मीच आहे, मीच आहे बाळा. वाली ललकारलं त्याला. वाली आला अण्णा, वालीचं सुग्रीवाचं युद्ध झालं. इतकं मारलं सुग्रीवाला वालीनं, पण मर माय करा लय मारलं ना. सुग्रीव घरी आल्यावर रामाला म्हणला काय उपयोग आहे तुमच्या पक्षात राहून, धमकी दिली मला. ते म्हणले अरे निष्ठा तपासावी लागते. उद्याच्याला सकाळी, दुसऱ्या दिवशी सकाळी वालीला एका बाणानं प्रभू रामचंद्रानं मारून टाकलं. मैं बैरी सुग्रीव प्यारा कारण काहे नाथ मोहे मारा. मी वैरी आहे आणि सुग्रीव तुला प्रेमी झाला. देवा तू समदृष्टी आहेस, तू असा भेदभाव नाही करायला पाहिजे होता. अंगदाचा हात रामाच्या हातात दिला आणि वालीला देहत्याग झाला. इकडे बघ माझ्याकडं, तिला माझ्याकडे दाखवायला दिदो मी आहे, मी कोणी नाही. ते पहिल्यांदाच रडले माझे, ते ते घाबरले. मीच आहे, चल हा मीच आहे म्हणून द्यायली म्हणते काय का काय बोला. सगळ्यांना वंदन करतो. आलेली खूप मान्यवर मंडळी आहे आणि उभे राहिलेले बी खूप आहेत, बसलेले बी खूप आहेत. एकानंही आरती झाल्याशिवाय जायचं नाही. आणि उद्या सगळ्यांना विनंती आहे, तुम्हाला कामं जरी असले तर उद्याचा दिवस शेवटचा, सगळेच्या सगळे लेकरा बाळासहित या. उद्याच्याला माल आहे, घरी स्वयंपाकाची गरज. तुम्ही इथे यायचं, मालकाला फोन करायचा, साडेआठ पर्यंत पोहोचा, घंटा दीड घंटा तुम्ही बी ऐका, जेवण करा, ठीक आहे. अत्यंत गोड माणूस, गोड परिवार. तिच्या आईनं सत्यभामा ताईनं जशी सेवा केली या परिसराची, तशीच सेवा करण्याची संधी योगेश भाऊला सुद्धा मिळावी या परिसरातून, अशी भावना व्यक्त करतो. आणि अत्यंत आनंदानं हा कार्यक्रम यशस्वीरित्या उद्याच्याला संपणार आहे, सांगत आहे. हं? पण सांगत असली तरी मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. तुम्हाला आवडेल नाही काय की मी पुन्हा येईन? किती आवडेल दाखवा बरं. हा हा अजून एक महिला मंडळींना विनंती आहे, पुरुषांना सुद्धा, दोन जूनला येणार आहे उद्याच्या, वडनेर दुमाल्याचा परिसर आहे, तिथं आमच्या तात्यांच्या वतीनं शिवमहापुराण कथेचं आयोजन आहे, ते याच महाराजाचे आहे. ज्याला ज्याला शक्य होते ते या, पण उद्या सगळे हा उद्या योगेश भाऊ उद्या काय आहे नेमकं जेवण? त्यामुळे ते सांगितल्यावर पुन्हा मेळ लागतो लोकांचा. ठीक आहे, असो, सगळेजण आनंदाने उपस्थित व्हा. एक नाही एक जण या. काय होतं माहित आहे तुम्हाला, एक सांगू का, संस्कार रहित पिढी तयार व्हायला लागली म्हणून बेजारी झाली. आता योगेश भाऊ रोज जसा बोलत असतो दोन मिनिट, अण्णा माझ्या वडिलासारखे आहेत, ते आशीर्वाद देणारच आहेत मला. एखादा हनुमान चालीसा घेऊ अण्णा, एक मिनिट. हनुमान चालीसा झाली की मग दोन मनोगत आणि आरती. कोणीच उठायचं नाही, कोणी मला गडबड आहे, मला अजिबात नाही, छाती चमकन बाहेर गेला तर असो.
श्री
श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, वरणो रघुवर विमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन वरन विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केशा. हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे. शंकर स्वयं केशरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर सहारे, रामचंद्र जी के काज सवारे. लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्ष उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई. सहस बदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीषा, नारद सारद सहित अहीसा. जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कह सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा. तुम
मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघि गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना. आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असबर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा. तुम्हारो भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई. और देवता चित्त न धरई, हनुमत से ही सर्व सुख करई. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई. जो शतबार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजय नाथ हृदय माडेरा. पवन तनय संकट हरनु, मंगल मूर्ति रूप. राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप. सियावर रामचंद्र प्रिय हो, पवन सुत हनुमान प्रिय हो, उमापति महादेव प्रिय हो, बोलो रे भाई सब संतन प्रिय हो. सद्गुरुनाथ सरकार की जय.
बोला भाऊ. परत एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं व्यासपीठाकडून हार्दिक स्वागत. कृपया जागेवरून कुणीच उठू नये.
आलेल्या सर्वांचं गाडेकर परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. या ठिकाणी व्यापारी बँकेचे उपाध्यक्ष आमचे मामा सुधाकरजी जाधव हे देखील आलेले आहेत. ओम साई सेवा समितीचे सर्व सदस्य, देवळाली गाव हा मळे परिसर, गाडेकर मळा, खर्जुल मळा, बनकर मळा, गायकवाड मळा, हंडोरे मळा, सर्वच हरिसंस्कृती, गजानन पार्क, मोर्या पार्क, देवळाली गाव, विहीरगाव, वडनेर, सौभाग्यनगर, पिंपळगाव, सर्व नाशिक रोड, नाशिक परिसरातील आलेले सर्व भाविकांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी दोन तीनच मनोगत होतील. पाळदे दादा, कांचनताई आणि दिनकरांना मी यांना विनंती करतो की यांनी, पाळदे दादा तुम्ही या. अतिशय सुंदर अशा गोड वाणीने samadhan maharaj sharma यांची रामकथेचा आज हा सहावा दिवस. उद्या या ठिकाणी सांगता होणार आहे. उद्या सायंकाळी सात ते दहा या वेळेत या ठिकाणी कथा असणार आहे. उद्या देखील महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा याची नोंद घ्यावी ही विनंती मी पाळदेदांना विनंती करतो.
श्रीराम कथेच्या निमित्ताने जमलेल्या सर्व रामभक्त श्रोतेवर्गांना प्रथम मी दंडवत करतो. ही कथा ज्यांच्या मुखारविंद.